दहा मागण्यांसाठी रणसंग्राम कवटेमाकाळात अनुसूचित जाती समाज एकजूट डॉक्टर माने न्यायमेळेपर्यंत लढा अखंड सुरू राहील अनुसूचित जाती समाजाच्या दहा प्रमुख मागण्यांसाठी आज कवटेमाकाळ येथे मोठा आंदोलनात्मक कार्यक्रम पार पडला शेकडो कार्यकर्ते महिला व नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला यावेळी शेड्युल कास्ट मुवमेंट डी एस फोर या संघटनेची स्थापना करून सर्व प्रश्नांवर एकसंग लढा देण्याची घोषणा करण्यात आली कार्यक्रमाला बहुजन नेते माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांनी मार्गदर्शन केले मुख्य मागण्या स्वतंत्र मतदारसंघ सरकारी नोकऱ्यातील रिक्त जागा भरणे बढतीतील आरक्षण शिक्षणातील समान संधी एस सी एस टी एक्ट ची काटेकोर अंमलबजावणी खाजगी क्षेत्रात आरक्षण गायरान जमीन व घर योजना आदींचा समावेश आहे डॉक्टर माने म्हणाले जोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आज चोवीस तारखेला पुणे करार धिक्कार दिना दिवशी कास्ट आंदोलन नावाचं एक संघटन एक आंदोलन आम्ही आज कवटे मंकाळमध्ये उभा केलेला आहे हे आंदोलन ए सी कॅटेगरी मधील काही समस्या प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेम संदर्भात आंदोलन करेल त्याचप्रमाणे एस सी समाजातल्या तरुणांना युवकांना कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करेल आजपर्यंत भारतीय संविधानाने जे आम्हाला हक्क आणि अधिकार दिलेल्या आहेत त्या हक्क अधिकार इथल्या शासनकर्त्यांनी आमच्यापासून हिरावून घेतलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेंज परिषदेमध्ये ज्या आम्हाला दोन मताचा अधिकार मिळवून आणून दिला होता तो अधिकार इथल्या गांधी अँड कंपनीनं आमच्याकडे इकावून घेतला होता तो अधिकार पुन्हा आम्ही मिळवून घेण्याची पुरेपूर पुर प्रयत्न करणार आहे त्याच्या संदर्भात आंदोलन करणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कांशीराम साहेबांच्या स्वप्नातल भारत या देशामध्ये निर्माण केल्याशिवाय इथला ए सी कॅटेगरीमधला माणूस गप्प बसणार नाही आणि आजपर्यंत ज्या ए सी कॅटेगरीमधले जे शिक्षक आहेत किंवा गव्हर्नमेंट वाले आहेत त्यांचा जो बढतीमधलं आरक्षण आहे त्या आरक्षणासाठी आम्ही संघर्ष उभा करणार आहे आजपर्यंत ए सी कॅटेगरीमधल्या क्लास वन क्लास मधल्या ज्या पोस्ट आहेत ते तीस टक्के ते चाळीस टक्के भरल्या गेलेल्या नाहीत त्या लवकरात लवकर भरून इथल्या तरुणांना युवकांना न्याय देण्याचं काम हे संघटन बनवणार प्रक्त आहे हे संघटन कुठल्या पक्षाचं कुठल्या ह्याचं नसून हे संघटन फक्त आणि फक्त ए सी कॅटेगरी मधल्या एकोणसाठ जातीचं महाराष्ट्रातल्या संघटन आहे आणि भारतातल्या पंधराशे जातींचं संघटन आहे हे फक्त ए सी कॅटेगरी मधल्या लोकांसाठी काम करेल एवढीच मी आज या संघटनच्या प्रमुख कार्यकर्ता म्हणून एक घोषणा करतो की हे संघटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारावर पुरेपूर जी गदा आणलेली आहे ते गदा काढून टाकण्यासाठी काम करेल न्याय आणि हक्कासाठी काम करेल आणि याचा जो झेंडा आहे तो निळा झेंडा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आणि याचं वृद्ध वाक्य जय भीम आहे या जय भीम वृद्ध वाक्य घेऊन महाराष्ट्रभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट चालवण्याच्या दृष्टिकोनातून शेड्युल कास्ट मुवमेंट हे चालवण्याचं आणि हे आंदोलन जागृत करण्याचं काम आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून करणार आहे एवढंच बोलतो आणि सगळ्यांना माझा पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम करतो आणि इथंच थांबतो जय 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 भीम जय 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 भीम जय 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 भीम